नमस्कार. अठरा मे जागतिक museum day ह्या निमित्ताने आम्ही वैविध्यपूर्ण museum ची माहिती आपल्याला देत आहोत. आपल्याला खूपच आवडेल. museum ही त्या देशाच्या प्रगतीचं, संस्कृतीचं, कलाक्षेत्राचं, राजकारणाचं, समाजकारणाचं प्रतिबिंब म्हणजे museum आणि ही काळाची गरज आहे. बऱ्याच तरुण पिढीला असं वाटत असेल की बदलत्या गतिमान डिजिटलाइज होणाऱ्या जगामध्ये ह्या जुन्या पद्धतीची museums उपयोगाची आहेत का? अरे, museum चीच खरी मजा आहे. आजही कैलास लेणं बघायला खूप छान वाटतं ना. अजंठा लेण्या, खजुराहो लेण्या, मदुराईचं मीनाक्षी टेम्पल ही म्हणजे एकेकाळची आपली museum च आहेत. आणि जगामध्ये सगळ्या देशामध्ये museum उभा करणं, त्याच्यामध्ये आपल्या देशातील संस्कृतीतल्या सगळ्यात चांगल्या गोष्टींचा अंतर्भाव असणं आणि ती museum खूप ॲट्रॅक्टिव्ह करणं ही काळाची गरज मानली जाते. म्हणून दोन हजार पंचवीसची थीम आहे की बदलत्या काळातील museum कसे असले पाहिजेत. आणि आज मी तुम्हाला माहिती सांगतोय ती जगातील सगळ्यात नंबर एकचं museum, जिथं दरवर्षी नव्वद लाख पर्यटक भेट देतात, ज्या museum नी पॅरिस शहराची प्रगती खूप केली, गतिमानता वाढली आणि त्या museum ची अशी भुरळ पडलेली आहे की लूरसारखं museum आयुष्यामध्ये एकदा तरी बघावं असं प्रत्येकाला वाटतं. हे पॅरिसमधलं लूर museum जगातलं नंबर एक आहे. पंधरा एकरपेक्षा जास्त वास्तू असलेलं, म्हणजे सात लाख स्क्वेअर फुटापर्यंत बांधकाम असलेलं, शेकडो एकरचं गार्डन समोर असलेलं, तिथल्या नदीच्या किनाऱ्यावर अत्यंत प्रसन्न वातावरणात सुंदर बांधकाम केलेलं हे लूर museum बघताना मन हरून जातं. मोनालिसासारखं जबरदस्त चित्र तर त्या museum मध्ये आहेच आहे, पण अशा शेकडो, एक दोन नाही, तब्बल पाच लाख एकापेक्षा एक सरस कलाकृती, त्यात शिल्प आहेत, पेंटिंग्ज आहेत, म्युरल्स आहेत आणि वेगवेगळ्या वस्तू आहेत. काय नाही त्या museum मध्ये, बघतच राहावं. एक दिवस, दोन दिवस, आठ दिवस जरी बघितलं तरी कमी पडतील, इतकं सुंदर ते museum आहे. त्या museum मधल्या एखाद्या हॉलच्या छताकडे बघितल्यानंतर तिथलं इतकं सुंदर पेंटिंग असतं की त्या पेंटिंग बघता बघता आपण हरखून जातो. त्याच्या ह्या छटा आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या फोटोमधून आणि व्हिडिओमधून दाखवतोय. आणि फक्त मोनालिसाच ब्युटिफुल आहे असं नाही, तर मोनालिसाच्या समोरचं the marriage feast of Cana, C A N A, येशू ख्रिस्ताचा पहिला मानला गेलेला चमत्कार, तिथल्या कॅना नावाच्या वेडिंगमध्ये येशू ख्रिस्तानी स्वतः पाण्याचं रूपांतर वाईनमध्ये केलं आणि सगळ्यांना खुश केलं. असा तो चमत्कार असणारं पेंटिंग ज्या पद्धतीने ते केलं आणि जितकं भव्य केलं आहे, बावीस फूट बाय बत्तीस फूट इतकं सुंदर पेंटिंग खरंच नितांत सुंदर आहे. अशा अनेक सुंदर सुंदर पेंटिंग्स, अशी अतिशय सुंदर शिल्प, त्याच्यात माणसांच्या छटा, योद्धांच्या छटा, कारुण्य, दया, प्रेम सगळं एकत्र असलेलं खरोखरच अप्रतिम हे लूर museum तुम्ही जरूर बघा. पण आपणही निश्चय करूया, आपल्या देशामध्ये असे museum उभं करणं हा सरकारचा आणि जनतेचा दोघांचा मिळून संकल्प असला पाहिजे. आपल्याकडे विषय तर किती आहेत. महाराष्ट्रात शिवसृष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं museum जागतिक दर्जाचं व्हायलाच पाहिजे. आपण तर संभाजीनगरचे, छत्रपती संभाजी महाराजांवर केलेला एक छोटासा तीन तासाचा छावा सिनेमा हा सहाशे कोटीपेक्षा जास्त गल्ला जमा करू शकतो. तर जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य दिव्य museum या शहरात उभं राहील, लाखो नाही कोट्यवधी पर्यटक आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांचा तो ज्वलंत जाज्वल्य इतिहास आणि त्या इतिहासाचे असलेले सुंदर सुंदर चित्र आणि चित्रफिती ह्यांचं योग्य कॉम्बिनेशन केल्यानंतर ते जगातलं एक सुंदर museum होईल आणि संभाजीनगरमध्ये खूप मोठी आर्थिक उलाढाल होईल. हजारो लोकांना नोकऱ्या मिळतील, शेकडो लोकांचं जीवन समृद्ध होईल आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये कुठं ना कुठं संभाजी महाराजांची देशभक्ती हृदयात सामावायला सुरुवात होईल. आणि म्हणून आपण जर आपल्या ह्या समाजामधून काही घेतलं असेल, आपण या समाजातल्या सामाजिक स्थितीमुळं मानव म्हणून उभा राहिलेलो आहोत, आपण जनावर नाही झालो, त्याला कारण आपला समाज आहे आणि या समाजाचं दायित्व देण्याची खरी वेळ कुठली आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये आपण museum उभा करण्यासाठी जे काही शक्य असेल ते केलं पाहिजे. एखाद्या कलाकाराला मदत केली पाहिजे, एखादी चांगली कलाकृती त्या म्युझियमपर्यंत पोहोचेल कशी याचा विचार केला पाहिजे. म्हणून museum ही देशाच्या शहराच्या प्रगतीसाठी आवश्यक आहेत, आपला इतिहास जागृत करण्यासाठी आवश्यक आहेत, आपलं रक्त सळसळण्यासाठी आवश्यक आहेत. आणि मी माझ्या समाजाचं, देशाचं काही देणं लागतो ह्या भावनेतून आपल्याला समजलेला उमगलेला इतिहास, आपला समाज हा गौरवशाली पद्धतीने जगासमोर मांडण्याची पद्धत म्हणजे museum. चला museum day साजरा करूया आणि संकल्प करूया, दरवर्षी एका तरी सुंदर म्युझियमला भेट देऊया आणि आपल्या शहरामध्ये अधिक चांगलं museum कसं होईल त्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.